करण्यासाठी विठ्ठल नामाचा नृत्यमय गजर करूया. साधक हो, आसन स्थिती स्थिर असताना श्वासोच्छवास सुरू ठेवत मनातल्या मनात विठ्ठलाचा जप करूया. दंड स्थितीतील पहिले आसन आहे ताडासन. दोन्ही हात पुढच्या दिशेला घ्या, एकमेकामध्ये गुंतवा. सावकाश हळूवारपणे दोन्ही हात वरच्या दिशेला, तळहात वरच्या दिशेला घ्या दंडकानापाशी. श्वसन चालू ठेवा, टाचा वर उचला आणि 8 आकडे मोजेपर्यंत आसन स्थितीत स्थिर राहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हळुवारपणे टाचा खाली, सावकाश समोर हात, हळू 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 हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे वृक्षासन. उजवा पाय सावकाश फोल्ड करा. एक टाच मुलाधार चक्राच्या ठिकाणी मांडीला लावा. दोनदा सावकाश दोन्ही हात श्वास घेत वर, हाताची वरच्या दिशेला नमस्कार मुद्रा, श्वसन चालू ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हात श्वास सोडत खाली, सावकाश पाय खाली, विश्रांती. आता दुसऱ्या बाजूने आपण करतोय, डाव्या बाजूने. चला पाय फोल्ड करा, टाच मांडीला वरच्या दिशेला मुलाधार चक्राच्या ठिकाणी. सावकाश श्वास घेत दोन्ही हात हळूहळू वरच्या दिशेला, दोन दंड कानाकडे वरच्या दिशेला हाताची नमस्कार मुद्रा, वरच्या दिशेला आपण शरीर खेचलेलं आहे, श्वसन चालू आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. श्वास सोडत दोन्ही हात हळूहळू खाली घ्या, सावकाश पाय सरळ, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे पादहस्तासन. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत श्वास घेत एक, श्वास सोडत वरच्या दिशेला दोन्ही हात, तीनला समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर, हळूहळू हळू दोन्ही हात पावलाच्या शेजारी, पोट मांडीकडे, नाक गुडघ्याकडे, हाताचे पंजे पावलाच्या शेजारी, श्वसन चालू ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आसन सोडायचंय. श्वास घेत दोन्ही हात समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर, वरच्या दिशेला हात, हात बाजूला, हळूहळू हात बाजूला खेचलेले. दोनला कमरेतून, पाठीच्या कण्यातून, मानेतून सावकाश मागे वळा, मान ढिली सोडा, श्वसन चालू ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. श्वास घेत पाठीचा कणा, मस्तक सरळ. दोनला दोन्ही हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे त्रिकोण आसन. दोन्ही पावलामध्ये 3 फुटाचं अंतर घ्या. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत. 1, दोनला उजवा हात उजव्या पावलाकडं. 2, उजवं पाऊल किंचित वळवलेल्या स्थितीमध्ये, लक्ष वरच्या हाताकडं. श्वसन चालू असू द्या. 1, 2, 3, 4.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, पाऊल सरळ करा आणि डावं पाऊल डावीकडे वळवा. डावा हात डाव्या पावलाकडे, श्वास सोडत 1, लक्ष वरच्या हाताकडं, श्वसन चालू असू द्या. 1, 2, 3, 4.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, हळूहळू दोन्ही हात मांडीकडे. स्वस्थ शरीर, दोन्ही पाय जवळ, सावकाश बैठक स्थितीमध्ये बसा. उजवा पाय सरळ, डावा पाय सरळ. या स्थितीत ऊर्जा निर्माण करण्यासाठी पुन्हा एकदा विठ्ठल नामाचा गजर. बैठक स्थितीतील पहिले आसन भद्रासन.
पहिल्यांदा उजवा पाय फोल्ड करा. एक. डावा पाय फोल्ड करा. दोन्ही पायाची बोटे, तळवे आणि टाचा एकमेकाशी जुळवा. दोन्ही गुडघे खालच्या बाजूला रेटून ठेवा. दोन्ही हात पावलाच्या खाली. श्वसन चालू असू द्या. भद्रासन. एक, दोन. स्वस्थ शरीर. दोन्ही पाय हळुवारपणे पुढच्या दिशेला दंडासन स्थितीमध्ये. पुढचं आसन आहे वज्रासन. सावकाश डाव्या हाताचा आधार घ्या. उजवा पाय फोल्ड करा. एक. दुसऱ्या हाताचा आधार घ्या. दुसरा पाय फोल्ड करा. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यावर, डोळे मिटलेल्या स्थितीमध्ये, पाठीचा कणा सरळ, मान सरळ. श्वसन चालू ठेवा. वज्रासनमध्ये. एक, दोन. वज्रासन सोडायचं आहे. हाताचा आधार घ्या. उजवा पाय सरळ, दोनला डावा पाय सरळ. स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे अर्धवृष्टासन. पहिल्यांदा उजवा पाय फोल्ड करा. एक. डावा पाय फोल्ड करा. दोन. दोन्ही गुडघ्यावर सावकाश उभारा. तीन. कमरेवर हात ठेवा. चार. आणि हळूहळू कमरेतनं, पाठीच्या कण्यातनं, मानेतनं मागे हळुवारपणे श्वसन चालू ठेवा. एक, दोन. सावकाश हळुवारपणे पाठीचा कणा, मस्तक सरळ. वज्रासनामध्ये विश्रांती, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे पूर्ण वृष्टासन. परत एकदा दोन्ही गुडघ्यावर उभा राहा. एक. सावकाश हळुवारपणे उजवा हात उजव्या पावलावर, डावा हात डाव्या पावलावर, मागे मान हळुवारपणे ढिली सोडा. श्वसन चालू असू द्या. एक, सावकाश हात कडा. एक, उजवा हात, डावा हात, दोन. पाठीचा कणा, मस्तक सरळ. हळुवारपणे वज्रासनमध्ये स्वस्थ शरीर. आता आपण या वज्रासनामधूनच आपण जाणार आहोत शशांकासनमध्ये. दोन्ही मांड्यामध्ये अंतर घ्या.
दोन्ही हात खांद्याच्या रेषेत. एक, दोनला श्वास घेत वर, तीनला समोर आणि चारला दोन्ही हाताचे पंजे जमिनीवर ठेवून पुढच्या दिशेला हात सरकवा. श्वसन चालू असू द्या. हनुवटी बरोबर जमिनीवर ठेवा. पुढच्या दिशेला हात ताणलेल्या स्थितीमध्ये श्वसन चालू. 1, 2.
विठ्ठल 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 विठ्ठल.
श्वास घेत दोन्ही हात समोर, वरच्या दिशेला, बाजूला, हात दोन्ही मांडीवर, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे उत्तान मंडूकासन. दोन्ही गुडघ्यामध्ये थोडं अंतर वाढवा. सावकाश दोन्ही पायाचे अंगठे एकमेकाच्या जवळ. आता सावकाश उजवा हात पाठीमागून डाव्या खांद्यावर आणि डावा हात पाठीमागून उजव्या खांद्यावर ठेवा. हात सरळ, डावा हात सरळ, हळूवारपणे खांद्याच्या रेषेत हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचे आसन आहे वक्रासन. दंडासन स्थितीमध्ये या. उजवा पाय फोल्ड करा व उजव्या पायाचे पाऊल डाव्या गुडघ्याजवळ ठेवा. एकची स्थिती. दोनला डावा हात उजव्या मांडीच्या पलीकडे घ्या. पाऊल किंवा घोटा किंवा हात तिथं जवळ पावलाच्या शेजारी ठेवण्याचा प्रयत्न. उजवा हात मागे, हनू.